आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
सेलू पोलिसांनी केला 13,86,000 रुपयांचा अवैध गुटखा जप्त. आज दिनांक 1 ऑक्टोबर मंगळवार रोजी सेलू पाथरी रस्त्यावर देऊळगाव गात पाटीजवळ पाथरीकडे जात असलेल्या एका अशोक लेलँड गाडी क्रमांक MH 22 AN 3513मधून वाहतूक केला जाणारा 13,86,000 रुपयांचा अवैध गुटखा सेलू पोलिसांनी जप्त केला असून यामध्ये वापरलेली गाडी व मोबाईल देखील जप्त करण्यात आले आहे. मानवी आरोग्यासाठी घातक असलेल्या व शासनाने प्रतिबंधित केलेला गोवा गुटखा 72 पिशव्यामधून एकूण किंमत 13,86,000 रुपयांचा अवैध गुटखा आरोपी भारत पांडुरंग डाके, राहणार हत्तरवाडी, तालुका मानवत व नवनाथ राजेभाऊ बोटे, राहणार कुंभारी पिंपळगाव, जिल्हा जालना हे अशोक लेलँड गाडी क्रमांक MH 22 AN 3513मधून वाहतूक करीत असल्याची माहिती सेलू पोलिसांना लागताच त्यांनी सेलू पाथरी रोडवर देऊळगाव गात पाटीजवळ ही गाडी पकडून सर्व मुद्देमाल जप्त केले आहे. सदरील प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर संभाजी जानगर यांच्या फिर्यादीवरून आरोपी भारत पांडुरंग डाके व नवनाथ राजेभाऊ बोटे यांच्या विरोधात कलम 123, 274, 275 3, 5 भारतीय न्याय 2023 सह कलम 59 अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 अंतर्गत सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामधील एक आरोपी गाडीचा चालक ताब्यात आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी करीत आहे. गंगाखेडच्या महसूल सहाय्यकास 50 हजारांची लाच घेताना रंगेहात पकडले. संपादित शेतजमिनीचा मोबदला व त्या शेतातील गेलेल्या पाईपलाईनच्या नुकसान भरपाईच्या कामाकरिता शेतकऱ्याकडून 50 हजाराची लाच स्वीकारणाऱ्या गंगाखेड येथील उपविभागीय महसूल अधिकारी कार्यालयातील महसूल सहाय्यक अमोल बालाजी खेडकर यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने आज दिनांक 1 ऑक्टोबर मंगळवार रोजी रंगेहात पकडले. या प्रकरणातील तक्रारकर्त्याचे पूर्णा तालुक्यातील चांगेफळ गावातील गट क्रमांक 68 मधील शेतजमीन जालना नांदेड समृद्धी महामार्गाकरिता संपादित झाली आहे. त्या शेतजमिनीचा मोबदला मंजूर झाला, परंतु बँक खात्यात मोबदल्याची रक्कम जमा झाली नाही. संपादित शेतजमिनीतून जाणाऱ्या पाईपलाईनच्या नुकसान भरपाईकरिता नोंद करण्यात आली नाही. त्यामुळे तक्रारकर्त्या यांनी मंजूर झालेल्या संपादित शेतजमिनीचा मोबदला व त्या शेतातून गेलेल्या पाईपलाईनच्या नुकसान भरपाईच्या कामासाठी गंगाखेड उपविभागीय कार्यालयातील महसूल सहाय्यक खेडकर यांनी खाजगी व्यक्ती दादाराव गडगिळे यांच्यामार्फत निरोप पाठवला. उपविभागीय अधिकारी कार्यालयात बोलावून घेतले व खेडकर यांनी प्रलंबित कामासाठी 50,000 रुपयांची लाचेची मागणी केली. यावेळी तक्रारकर्त्यांनी त्यांच्याकडे पैसे नसल्याने लाच दिली नाही. लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या अधिकाऱ्याकडे धाव घेऊन लोकसेवक खेडकर व खाजगी व्यक्ती गडगिळे यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. या आधारे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 30 सप्टेंबर रोजी पंचासमक्ष खातरजमा करून घेतली. तेव्हा दादाराव गडगिळे यांनी तक्रारकर्त्यास शेतजमिनीची मंजूर मोबदला बँक खात्यात टाकण्याकरिता खेडकर यांच्यासमक्ष 1 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली. तडजोडी अंती 50,000 रुपयांची लाच स्वीकारण्याची खेडकर याने तयारी दाखविली. या पथकाने तातडीने आज मंगळवार रोजी सापळा रचला व खेडकर यास 50,000 रुपयांची लाच स्वीकारताना पंचासमक्ष ताब्यात घेतले. यावेळी आरोपी गडगिळे फरार झाला. या प्रकरणात सापळा तपास अधिकारी पोलीस उपअधीक्षक अशोक इप्पर, कारवाई पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी गंगाखेड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविण्याची प्रक्रिया सुरू केली होती. मराठा आरक्षणासाठी रास्ता रोको आंदोलन. गेल्या 7 दिवसापासून मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समिती महाराष्ट्राचे अध्यक्ष सुभाष जावडे हे प्राणांतिक आमरण उपोषण परभणी येथे करीत आहे. परंतु त्यांनी मागणी केलेल्या मराठा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत WH आरक्षण मराठा समाजपूर्वक सुरू करावे व इतर मागण्यासाठी सरकारकडे वेळ नाही म्हणून आज दिनांक 1 ऑक्टोबर मंगळवार रोजी सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आक्रमक झाले व त्यांनी 2 तास राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मराठा आरक्षणाची जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलीस आणि प्रशासनातील अधिकारी यांच्यासोबत मराठा आंदोलन कार्यकर्त्यांची बाचाबाची झाली. आंदोलनकर्ते पोलीस प्रशासनाचे ऐकण्यास तयारीत नव्हते. शेवटी सुभाष जावडे यांच्या विनंतीवरून सर्व आंदोलक यांनी शासनाला 2 दिवसाचा वेळ दिला आहे. जर 2 दिवसात शासनाचे शिष्टमंडळ मागण्यासंदर्भात शब्द दिला नाही तो येणाऱ्या परिस्थितीत आंदोलनकर्ते जबाबदार नाहीत असा इशारा देण्यात आला. सेलू येथे मतदान जनजागृती मोहिमेस नागरिकांचा प्रतिसाद. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सेलू तहसील कार्यालय व उपविभागीय अधिकारी कार्यालय अंतर्गत मतदान जनजागृती मोहिमेस प्रतिसाद मिळत आहे. VVPAT व EVM जनजागृतीसाठी तहसील कार्यालय सेलू येथे अभिरूप मतदान केंद्र उभारण्यात आले असून इतर सर्व तालुक्यातील गावात फिरते वाहन हे जनजागृती करत आहे. उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी संगीता सानप मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर, नायब तहसीलदार शीतल कछवे यांच्या मार्गदर्शनाखाली nodal officer Malsatwar, master trainer Subhash Mohkare, Yogesh Dhaware, Nitin Khakre, Amol Hadne Kadam, सहाय्यक कोतवाल प्रशांत क्षीरसागर, दत्तात्रय देशमुख, कुणाल थोरात, रामेश्वर मगर तसेच कार्यालयातील कर्मचारी अमोल आमले, टेकाडे, देशमाने, राऊत, मिरगेसह आदी परिश्रम घेत आहे.
परिवर्तन महाशक्ती लढणार परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा. परभणी जिल्ह्यातील परिवर्तन महाशक्तीच्या वतीने आज दिनांक 1 ऑक्टोबर मंगळवार रोजी परभणी येथील सावली विश्रामगृहावर जिल्हास्तरावरील प्रमुख पदाधिकारी यांची बैठक संपन्न झाली. आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हाध्यक्ष शिवलिंग बोधने, स्वराज संघटनेचे सचिव आवरगण, जय जवान जय किसान पक्षाचे जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये एकमुखाने ठराव पारित करून परभणी जिल्ह्यातल्या चारही विधानसभा लढण्याचे निश्चित करण्यात आले. गाव पातळीवर व तालुका पातळीवर कार्यकर्ते कामाला लागा अशा ज्या त्या पक्षाने आपला कार्यकर्त्यांना सुचवले आहे. उमेदवार विधानसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे अशा उमेदवारांचा पूर्ण बायोडाटा परिवर्तन महाशक्तीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्याकडे पाठवण्यात येणार असून त्यांच्या आदेशाने पुढील कारवाई करण्यात येणार आहे, असे या बैठकीमध्ये सांगण्यात आले. या बैठकीला उपस्थित परिवर्तन महाशक्तीचे पदाधिकारी रामप्रसाद गमे, पंडित अण्णा भोसले, मुंजाभाऊ लोडे, नागेश दुधाटे, रामेश्वर जाधव, शिवहार सोनटक्के, उद्धव गरुड, माणिक राठोड, दीपक खुडे, श्याम भोंग, विष्णू बोकरे, श्रीहरी इंगोले, विठ्ठल जोगदंड, संजय वाघमारे, माऊली गरुड, स्वराज पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य साहेबराव कल्याणकर, चंद्रकांत पवार, इंद्रजीत आवरगण, पूर्णा तालुका अध्यक्ष गणेश बुचाले, सुंदर भोसले, निवृत्ती नवघरे यांच्यासह आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूर्णा शहरात धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन वर्षावास समारोप. बुद्धविहार पूर्णा या ठिकाणी पूर्ण शहरामध्ये सार्वजनिक स्वरूपामध्ये धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन वर्षावास समारोप व अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांचा जन्मदिन संपन्न करण्यासंदर्भात पूर्णा नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष तथा पालिकेचे गटनेते उत्तम खंदारे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीत प्रमुख मार्गदर्शक म्हणून पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, परभणी येथील पूज्य भंते मोतीदानंद थेरो, पूज्य पायावंश ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत प्रकाश कांबळे, विहार समितीचे सचिव ॲडव्होकेट महेंद्र गायकवाड, परभणी येथील LICचे सेवानिवृत्त अधिकारी तूप सुंदर आदींची उपस्थिती होती. यावेळी अलिबाग येथून आलेले पूर्णाचे भूमिपुत्र भाईराजा रणवीर, उद्योजक माजी नगरसेवक ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, शाहीर विजय सातोरे, किशोर ठाकरगे, बौद्धाचार्य त्र्यंबक कांबळे, कृषी अधिकारी अनुरथ पुंडगे आदींनी आपले व्यक्त करून महत्त्वपूर्ण सूचना दिल्या. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन व वर्षावास समारोप कार्यक्रमाचे ऐतिहासिक महत्त्व विशद केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विजय बगाटे, ज्येष्ठ धम्म उपासक अमृत मोरे, TZ Kamble, वारा काळे, शिवाजी थोरात, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, साहेबराव सोनवणे, युवा कार्यकर्ते विशाल कांबळे, पत्रकार राहुल भाऊ धबाले आदींची उपस्थिती होती. वस्सा येथे रक्तदान शिबिरात 31 रक्तदात्यांनी केले रक्तदान. जिंतूर तालुक्यातील वस्सा येथील महात्मा फुले विद्यालयाच्या वतीने आज दिनांक 1 ऑक्टोबर मंगळवार रोजी जागतिक ऐच्छिक रक्तदान दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरात एकूण 31 रक्तदात्यांनी रक्तदान केले, ज्यात 7 महिला रक्तदात्यांचा समावेश आहे. रक्तदान शिबिराचे उद्घाटन महात्मा फुले शिक्षण संस्थेचे संचालक अर्जुन राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परभणी येथील जिल्हा सामान्य रुग्णालयाचे डॉक्टर गजानन केंद्रे, अनिल सावंत, विकास कांबळे, किरण कदम, हमीद सिद्दीकी, प्राचार्य लक्ष्मण बकरे, मुख्याध्यापक सुरेश तावडे, कृष्णा राऊत, अंगद देशमुख, प्राध्यापक राम कटारे, बापूराव सोनवणे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष मांडे यांनी केले, तर तान्हाजी काळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी सहभागी सर्व रक्तदात्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.